नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजे मेष राशीच्या सप्टेंबर 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार आपल्या मूळ कुंडलीमधले शुभाशुभ ग्रहांचे कोणत्या दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे आपल्याला अनुभव मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य बिलकुल विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे मिळणारे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित आपल्याला जाणवायला आणि अनुभवायला मिळतात आणि त्यानुसार आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या सप्टेंबर महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्या राशीसाठी चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ हा ग्रह संपूर्ण महिन्यासाठी राहणार आहे कुंडलीच्या तिसऱ्या घरात म्हणजेच पराक्रम स्थानात. कुंडलीतलं हे तिसरं घर ओळखलं जातं पराक्रम, स्टॅमिना, साहस, धाडसी निर्णय, धाडस, जवळपासचे प्रवास यासाठी. त्यामुळे साहजिकच हा महिना कामाच्या निमित्ताने प्रवासाचा राहणार आहे. काही नवीन गोष्टींना मूर्त स्वरूपात आणण्याचा आपला जो मानसिक निर्धार आहे हा या महिन्यामध्ये अतिशय वाढलेला सुद्धा दिसून येईल आणि त्या दृष्टीने आपण आपली पावलं सुद्धा उचलायचा प्रयत्न कराल याच महिन्यात. मेष राशी ही चरस्वभावाची राशी असल्यामुळे बऱ्याचदा काम करण्यात, कामासाठी वाटेल ती मेहनत करण्यामध्ये आपल्या मेष राशीची मंडळी नेहमी पुढे असतात, परंतु कामाचे योग्य नियोजन करण्यासाठी मात्र थोडी मागे असतात. यामुळेच बऱ्याचदा योग्य नियोजनाअभावी यश मिळण्यात आपल्या राशीची मंडळी योग्यता, पात्रता, कष्ट घेत असून सुद्धा मागे राहतात. त्यामुळे अवश्य या महिन्यामध्ये योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला, मार्गदर्शन घेऊन सुनियोजित असं नियोजन, प्लॅनिंग करून कामाची सुरुवात कराल तर निश्चित फायद्यामध्ये राहाल आणि यशस्वी व्हाल. त्यातच या महिन्यामध्ये रविग्रहाचं शुभ गोचर भ्रमण कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानातून 16 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे कामाच्या संदर्भात राजकीय आणि शासकीय क्षेत्रातून सुद्धा आपल्याला लाभ मिळणार आहे. त्याचा अवश्य आपण उपयोग करून घ्यायला हरकत नाही. तर सरकारी कामाची टेंडर मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर अवश्य या महिन्यात या संधीकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. रवी मंगळाच्या या शुभ प्रभावामुळे या महिन्याचा पहिला पंधरवडा आपल्यासाठी अधिक महत्त्वाचा राहतो आहे. या सर्व गोष्टींमध्ये सुरुवात करण्यासाठी तसेच महत्त्वाचे निर्णय यशस्वीपणे घेण्यासाठी. त्यामुळे इतर सर्व गोष्टी बाजूला सारून आपल्या ध्येयाच्या गोष्टींच्या पूर्ततेसाठी अवश्य घ्या कष्ट या महिन्यामध्ये.
तसेच आपल्या कुंडलीतील 10व्या घरावर याच पराक्रम स्थानातील मंगळ ग्रहाची आणि धनस्थानातील गुरु ग्रहाची शुभदृष्टी पडत आहे. आपल्याला आपल्या व्यवसायाच्या तसेच नोकरीच्या ठिकाणी सुद्धा महत्त्वपूर्ण घेण्यासाठी त्यामुळे अनुकूलता अजून वाढणार आहे. यामुळेच नोकरदार मंडळींना नवीन नोकरीचे शोध घेणं, नोकरीमध्ये बदल करणं, परदेशातील नोकरीसाठी प्रयत्न करणं किंवा MNC कंपनीमध्ये योग्य अशा नोकरीची संधी शोधणं यासाठी महिना राहतो आहे शुभ. अवश्य प्रयत्न वाढवा. व्यापारी वर्गाला 8 सप्टेंबर नंतर 7व्या घरामध्ये स्वराशीमध्ये येणारा शुक्र ग्रह आर्थिक विवंचना कमी करायला, व्यवसाय वृद्धी करायला तसेच जुन्या उधारी उसनवारी यांच्या वसुलीला लाभ मिळवून देणारा राहणार आहे. सोनं, चांदी, दागदागिने, महागडे वस्त्र, महागडे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, विद्युत उपकरणं, मशिनरी, ऑटोमोबाईल, गाड्यांचे सुटे भाग, मेडिकल, औषधं, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, पेट्रोकेमिकल अशा क्षेत्रामध्ये मेष राशीची मंडळी जी व्यवसाय करत आहेत त्यांना हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा राहतो आहे. तर बँकिंग, कायदा, मध्यस्थ, एजंट, IT अशा क्षेत्रात सर्व्हिस देणाऱ्या आणि नोकरी करणाऱ्या मंडळींना चांगल्या कामाच्या संधी या महिन्यात अतिशय शुभयोग देत आहेत. अवश्य लक्ष ठेवा. विद्यार्थ्यांचा विचार करता पंचम स्थानातील 16 सप्टेंबरपर्यंत रवीचं सिंह या त्याच्या स्वराशीमधून होणारं गोचर भ्रमण, तर या रवीला साथ देणारे 5 ते 23 सप्टेंबरपर्यंत या काळातील बुधग्रहाचं गोचर भ्रमण अधिकच शुभ परिणामकता वाढवणारं राहील कुंडलीच्या या पंचम स्थानातून. त्यामुळे या काळामध्ये विद्यार्थ्यांना काही महत्त्वाच्या परीक्षा द्यायच्या असल्यास योग्य मेहनत घेतल्यास उत्तम यशाची हमी देणारा हा कालखंड राहणार आहे, यात शंकाच नाही. विशेष करून जे विद्यार्थी medical, engineering, banking, business management, accounting, स्पर्धा परीक्षा, शेअर मार्केट, कायदा, लॉ, ॲग्रिकल्चरल अशा क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना हा महिना विशेष लाभाचा राहील. कॅम्पस प्लेसमेंटसाठी इंटरव्ह्यू यशस्वी होतील. अवश्य तयारीला लागा, संधी आपल्या बाजूने उत्तम आहे. बुध आणि रवीचा शुभ असा बुध आदित्य योग कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानातून 5 ते 16 सप्टेंबर या काळात होत असल्यामुळे आपल्या राशीच्या पालकांना मुलांच्या शैक्षणिक आणि व्यक्तिमत्व प्रगतीचा आलक वाढवताना दिसणार आहे. त्यामुळे मुलांबद्दलची चिंता काहीशी कमी होतील आपल्या पालकवर्गाची. यामुळेच आपल्या मुलांच्या आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक आणि व्यावहारिक विषयातील काही महत्त्वपूर्ण निर्णय पालक म्हणून जर आपल्याला घ्यायचे असतील तर अवश्य या काळात आपण घेऊ शकता. पंचमस्थान हे विद्या अभ्यासातील प्रगतीबरोबर संततीसाठी सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे अशा दाम्पत्यांनी अवश्य या महिन्यात संतती विषयाचं नियोजन करायला हरकत नाही.
बुधरवीचा शुभ असा बुधादित्य योग या महिन्यात आपल्याला सरकारी कामातील यश वाढवायला मदतगार ठरतो आहे. तर ज्यांची कोर्ट कचेरीची कामं सुरू आहेत त्यांना कायद्याच्या संदर्भात यश मिळायला, निकाल आपल्या बाजूने लागायला सुद्धा काहीशी मदत मिळणार आहे. तसेच सरकारी कागदपत्रांच्या महत्त्वाच्या कामामध्ये या महिन्यात जर आपण हात घालताय तर योग्य राहील. त्यामुळे यश तर मिळेलच, पण कामाचा उरक वाढेल. जमीन जुमल्याची कामं, जमिनीच्या, शेतीच्या, खरेदी विक्रीच्या कामात यश मिळवून देणारा हा महिना आहे. तसेच जी मंडळी कोणत्याही क्षेत्रात मध्यस्थ म्हणून काम करतायत त्यांना कामाच्या नवीन संधी मिळतील. आरोग्याचा विचार करता या महिन्यात कामाच्या निमित्ताने होणारे प्रवास आणि त्यामुळे होणारी शारीरिक मानसिक दगदग मात्र आपल्याला सांभाळावी लागणार आहेत. खाण्यापिण्यातील बदल, पित्ताच्या त्रासाकडे दुर्लक्ष करून नाही चालणार. तर ज्यांना मधुमेहाचा त्रास सुरू आहे त्यांनी अवश्य या महिन्यात पहिल्या आठवड्यात डॉक्टरी सल्ल्याने वागलेलं जास्त बरं राहील. कुपथ्य बिलकुल करू नका, म्हणजेच आरोग्याचा त्रास वाढणार नाही. बाकी हा महिना आपल्यासाठी चैतन्य वाढीचा आणि आरोग्याचा राहील. शुक्राचे या महिन्यातील विवाहस्थानातील सातव्या घरातील तूळ राशीतील गोचर भ्रमण विवाह इच्छुक मंडळींना जोडीदाराचा शोध घेण्यासाठी अनुकूल आहे. तर ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे त्यांनी अवश्य आपल्या कुटुंबाचा आशीर्वाद घ्यायला हरकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला परिपूर्ण यश, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत या विषयाचे व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत. ह्या आणि बऱ्याचशा चांगल्या व्हिडिओंची लिंकसुद्धा खाली देत आहोत, अवश्य पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन आणि वास्तू मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. या महिन्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी engineering, electronic, finance, banking, power, logistic, pharma, auto असे बरेचसे सेक्टर जे आहेत आपल्याला फायदा मिळवून द्यायला तयार, त्यामुळे अवश्य याचा अभ्यास करू शकता. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा संपूर्ण महिना राहणार आहे लाभाचा. काही नवीन स्क्रिप्ट हाती लागतील, अवश्य त्यासाठी अभ्यास मात्र वाढवा. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला महिना उत्तम आहे. तसेच आपल्या मुलांच्या आणि आपल्या वैवाहिक जोडीदाराच्या नावे नव्याने गुंतवणूक सुरू करण्यासाठी सुद्धा हा महिना लाभाचा राहील. तर मंडळी, ही होती सर्व महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणांची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्याला परिणाम.
मंडळी, मासिक राशी भविष्य आपण माहिती करतोय. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरात सगळ्या 12 घरातून आणि 12 राशींमधून होत असतो, कारण 2.25 दिवसाने चंद्र आपली राशी बदलत असतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं किंवा 12वं असतं तेव्हा या काळात आपल्याला घ्यायची असते काळजी, आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची. या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे सप्टेंबर महिन्यातल्या 4, 5, 6, 9, 10, 11, 18 आणि 19 या दिवसांमध्ये. त्यामुळे काही महत्त्वाचे व्यवहार करताय तर फार सांभाळून करा आणि आरोग्य सांभाळा. मात्र चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी राहणार आहे. त्या तारखा आहेत 1 ते 3, 7, 8, 12 ते 17 आणि 20 ते 30 या तारखांमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टींची, मौल्यवान गोष्टींची खरेदी करणार असाल, निर्णय घेणार असाल तर अवश्य या तारखांचं नियोजन करू शकता. मंडळी, पुन्हा आठवण करतो, काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंक विवाहासारखे, करिअरसारखे विषय असलेले खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, अवश्य ते व्हिडिओ पहा. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी गणेशाचा मंत्र ओम गं गणपतये नमः एक माळ अवश्य पठण करा. संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे 3 पाठ नित्य उपासनेमध्ये ठेवाच, परंतु गणेश उत्सव आहेच, या 10 दिवसामध्ये शक्य झालं तर हेच संकष्टनाशन स्तोत्र रोज 11 वेळा पठणात ठेवा. बघा बरं काय सुंदर अनुभव येतो. तर ही होती आपल्या मेष राशीची माहिती. आपल्या Jyotish Kattaच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पहिलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. तुम्हाला पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा जर मागणी करायची असेल तर अवश्य आधी माहिती घ्या व्हाट्सअप करून आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठेही असाल आपल्याला घरपोच पाठवलं जाईल. तर मंडळी, असा हा गणपती बाप्पाचा सप्टेंबर जो महिना आहे, भाद्रपद महिना, हा आपल्याला अत्यंत आनंदाचा जावो, उत्साहाचा जावो, हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.